भारताच्या संविधान निर्माता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बोराडी ग्रामपंचायतीतर्फे आज एक महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात आलाय. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत महात्मा गांधी ग्रंथालयासाठी तसेच गावातील युवा विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करता यावी यासाठी विविध प्रकाशनांची महत्त्वपूर्ण पुस्तके उपलब्ध करून देण्यात आली. या पुस्तकांचे अनावरण आणि वितरण बुद्धविहार येथे आयोजित विशेष कार्यक्रमात करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून सामाजिक प्रबोधन आणि ज्ञान मार्गाची परंपरा जागवण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण होते ते म्हणजे बोराडी गावातील बुद्धविहार ही ज्ञान, प्रबोधन आणि सामाजिक समतेचे प्रतीक ठरलेली भव्य वास्तू. गौतम बुद्धांचा इतिहास, तत्वज्ञान आणि करुणा, प्रेम, समत्वाचा संदेश गावातील सर्व समाजापर्यंत पोहोचावा, त्यांच्या विचारांचा प्रसार व्हावा या उद्देशाने बुद्धविहाराची उभारणी करण्यात आली आहे. ग्रामपंचायतीने विशेष प्रयत्न करून या भव्य सभागृहाचे बांधकाम केले असून अभ्यासिका, प्रार्थनास्थळ आणि सामाजिक शैक्षणिक उपक्रमांचे केंद्र म्हणून या वास्तूचा वापर होतो. विद्यार्थ्यांना शांत, साधनयुक्त वातावरणात अभ्यास करण्यासाठी हे ठिकाण उपयुक्त ठरत असून गावातील शैक्षणिक, सांस्कृतिक जीवनाला नवी दिशा देत आहे. या प्रकल्पाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्नेहा पवार, मुख्य लेखा व वित्त अधिकारी व नोडल अधिकारी स्वरांजली पिंगळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे आणि गटविकास अधिकारी प्रदीप पवार यांचे मार्गदर्शन लाभले. ग्रामपंचायतीच्या या उपक्रमात सरपंच सुखदेव भील, उपसरपंच राहुल रंदे, सदस्य विद्या रंदे, उर्मिला पावरा, नीता पावरा, सोनाली सत्तेसा, चांदरीबाई चांदारीबाई पावरा, आरती भील, अनिता बडगुजर, मयुरी पवार, शारदा भील, शशांक रंदे, अनिल पावरा, चंद्रसिंग पवार, बबन पाटील, हरसिंग पावरा, भीमसिंग कुवर, निलेश महाजन आणि सतीश पवार यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत मौजे बोराडी येथे नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत आपण महात्मा गांधी लायब्ररी येथे मुलांसाठी स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं वाटप केलेले आहेत. तरी मुलांचं ज्ञान व मौजे बोराडी येथील मुलांना सरकारी नोकरी लागण्यासाठी ह्या पुस्तकांचा वापर होईल. धन्यवाद.